सुमारे तीन लाख रुपये किमतीच्या चोरीच्या मोटारसायकली हस्तगत करण्यामध्ये जेलरोड पोलीस ठाण्याच्या पथकाला यश आलं आहे.
जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे मागील दोन महिन्यांपासून मोटारसायकल चोरीचे एकूण सहा गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर गुन्ह्याचा तपास करणेकामी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांना माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे व सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक श्री प्रताप पोमण यांनी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल युवराज गायकवाड व पोलीस कॉन्स्टेबल उमेश सावंत यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाल्यावरून एक विधी संघर्षग्रस्त बालक चोरी केलेल्या मोटारसायकली विक्री करण्यास हिंदू स्मशानभूमी अक्कलकोट रोड, शांती चौक, सोलापूर येथे आला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून जेलरोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व पथकातील अंमलदार यांनी त्या ठिकाणी जाऊन सापळा लावला असता त्या ठिकाणी एक विधी संघर्षग्रस्त बालक मिळून आला. त्याच्याकडून जेलरोड पोलीस ठाण्याकडील एकूण पाच मोटारसायकली, एमआयडीसी पोलीस ठाण्याकडील एक मोटारसायकल तसेच आरोपी नामे एजाज अहमद युसुफ बागवान राहणार विजापूर वेस्ट, शुक्रवार पेठ, सोलापूर याच्या ताब्यातून एक मोटारसायकल, मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील एक मोटारसायकल असे एकूण आठ मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदर मोटारसायकलची एकूण किंमत तीन लाख तीस हजार रुपये असून मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदर कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार एम डी नदाफ, सहाय्यक फौजदार शरीफ शेख, पोलीस हवालदार धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, police Naik Bharat Gaikwad, police constable Sainath Yesalwad, police constable Umesh Sawant, police constable Yuvraj Gaikwad, police constable Kallappa Dekane, police constable Santosh Vaydande यांनी केली आहे.